नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
एस टी डेपो मॅनेजर मंगेश पांडे लाच घेताना अँटी करप्शन ब्युरोच्या जाळ्यात. आरोपी लोकसेवक मंगेश निळकंठराव पांडे, वय अठ्ठेचाळीस वर्ष, पद आगार व्यवस्थापक वर्ग दोन, पुसद आगार, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ यांचेवर लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यवतमाळ यांनी पाच हजार रुपयांची लाच घेताना सापळा कारवाई करण्यात आली आहे. तक्रारदार यांनी दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यवतमाळ येथे आरोपी लोकसेवक मंगेश निळकंठराव पांडे, राहणार प्रोफेसर कॉलनी, पुसद यांनी रजा रोखीकरण रक्कम मंजुरीकरिता तक्रारदारास लाचेची मागणी केली होती. सदर लेखी तक्रारीवरून दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस व दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पंचांसमक्ष पडताळणी केली असता यातील आरोपी लोकसेवक मंगेश पांडे आगार व्यवस्थापक यांनी स्वतःकरिता तक्रारदारास त्यांचे रोखीकरण रजेचे पैसे मंजुरीसाठी स्वाक्षरी करण्याकरिता वीस हजार रुपये लाचेची मागणी करून त्यातून पहिला हप्ता पाच हजार रुपये लाच रक्कम स्वीकारण्याचे मान्य केले. त्यावरून दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित केलेल्या सापळा कारवाई दरम्यान आरोपी लोकसेवक मंगेश पांडे यांनी आगार व्यवस्थापक कार्यालयातील त्यांचे कॅबिनमध्ये पाच हजार रुपये लाच रक्कम तक्रारदार यांच्याकडून पंचांसमक्ष स्वीकारली असता आरोपी लोकसेवक मंगेश पांडे यांना रंगेहात पकडण्यात आले. पोलीस स्टेशन पुसद शहर येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदरची कारवाई मारुती जगताप, पोलीस अधीक्षक, anti corruption bureau Amravati परिक्षेत्र अमरावती, सचिंद्र शिंदे, अप्पर पोलीस अधीक्षक अमरावती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उप अधीक्षक उत्तम नामवाडे आणि पोलीस अंमलदार पोलीस हवालदार अतुल मते, पोलीस हवालदार जयंत ब्राह्मणकर, पोलीस नाईक सचिन भोयर, सुधीर कांबळे, इम्फाज काझी व चालक श्रेणी पोलीस उपनिरीक्षक संजय कांबळे, सर्व नेमणूक anti corruption bureau Yavatmal यांनी केली. शासकीय लोकसेवकाने लाचेची मागणी केल्यास त्याबाबत anti corruption bureau Yavatmal कार्यालयास दूरध्वनी क्रमांक शून्य बहात्तर बत्तीस चोवीस चाळीस शून्य दोन तसेच टोल फ्री क्रमांक एक शून्य सहा चारवर संपर्क करण्याचे आवाहन पोलीस उपअधीक्षक anti corruption bureau Yavatmal यांनी केले आहे.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.